नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मी प्रियांका स्वागत करते तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की मी आता नाही का दुसऱ्या ठिकाणी राहायला आलेली आहे, म्हणजे दुसरा फ्लॅट घेतला आहे मी. तर त्या फ्लॅटचा पण व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आज होता माझा सुट्टीचा दिवस, त्यामध्ये माझ्या मिस्टरांचा बड्डे होता. तर मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला माझं व्हिडिओ दाखवते आज, म्हणजे घराचा, की म्हणजे खूप पसारा आहे आमच्या घरामध्ये सध्या नवीन शिफ्ट झाल्यामुळं. तर प्रॉपर ज्यावेळेस मी आवरेन ना त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ घेऊन येईन. तर मी आता तुम्हाला दाखवत आहे नाही का, हे बघू शकता तुम्ही. हा आमचा हॉल आहे, त्याच्या इकडे कपाट लावलं आहे, इकडे बेड आहे सोफा कम, आणि इकडे TV, table वगैरे, आणि खूप जास्त पसारा आहे घरामध्ये सध्या. आणि हे माय फेवरेट विंडो, मला खूप आवडते अशी नाही का, मला अशी विंडो पाहिजे होती. आमचं ते घर होतं ना, तर त्या घराची विंडो आहे ना खूप छोटी होती. आणि मला नाही का म्हणजे असं माझं ड्रीम हाऊस कसं होतं, जरी रेंटने असलं ना तरी पण त्याला विंडो पाहिजे मोठी, त्यामध्ये नाही का असं गॅलरी पाहिजे मोठी. पण मी अगोदरच माझं घर होतं त्याला तर गॅलरीच नव्हती. त्यानंतर मी जो फ्लॅट घेतला होता त्याला गॅलरी होती, पण ती कॉमन होती. मग असं व्हायचं की नाही का किरकिर व्हायची शेजारच्यांची आमच्यामध्ये, म्हणजे कपडे हे ते वाळाय घालायचं म्हणजे गॅलरीत तर टाकावं लागायचे ना, मग कपडेचं पाणी वगैरे जायचं त्या शेजारच्यांच्या दारात, म्हणजे मग ते लोकं किरकिर करायचे. तर मी म्हणायचे नाही का मला असं घर पाहिजे की नाही का माझी माझी स्वातंत्र्य बाल्कनी वगैरे, रेंट पण नाही का मला परवडलं पाहिजे असं. तर आज माझ्या मिस्टरांचा बड्डे पण आहे, मग मी नाही का दिवसभर माझी तयारी तर चालू होते. तर हे बघू शकता तुम्ही, ही जी विंडो आहे ना, हे बघू शकता तुम्ही, खूप मोठी विंडो आहे, खूप म्हणजे खूप. इथून सगळं पलीकडलं आमचा रोड वगैरे दिसतो. हे मेन रोड आहे, ह्या मेन रोडलाच आहे पिंपरी गावमध्ये. तुम्ही बघू शकता, खूप छान वातावरण आहे आमच्या इकडलं या नवीन घराचं. त्यानंतर तुम्हाला आता मी दाखवत आहे मी आज माझ्या मिस्टरांच्या बर्थडेनिमित्त काय स्पेशल बनवलं आहे. खूप किचनवरती पण कचा म्हणजे सध्या पसारा झाला आहे खूप. तर हे बघू शकता तुम्ही, मस्त चिकन मसाला बनवला आहे, एकदम झटपट बनवला आहे. ह्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर कमेंट करून सांगा, मी लवकरच याचा पण व्हिडिओ घेऊन येईन. त्याच्यानंतर माझी इकडं होती बिर्याणी शिजते माझी, इकडे गरम आहे खूप. हां, तर इकडे माझी बिर्याणी पण तयार आहे, म्हणजे व्हायला लागली आहे बिर्याणी माझी.
तर जवळजवळ होईल 10 मिनिट, 10-15 मिनटामध्ये होऊनच जाईल. हे बघू शकता तुम्ही. आणि सध्या आहे ना मला असं झालं की मला सुट्टीच नसती. त्यानंतर मग मला नाही का फ्रायडेला सुट्टी असते. मी डीलरशिपमध्ये आहे. डीलरशिप म्हणजे ना मी अमन कियाला आहे डीलरशिपमध्ये. त्यामुळे मग मला नाही का सुट्टी असते ती मंडे टू फ्रायडेमध्ये असते. सो माझी सुट्टी फ्रायडेला असते. तर कसं वाटतंय तुम्हाला हा माझा नवीन ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी तुम्हाला माझ्याकडून म्हणजे व्हिडिओ हवे असतील डेली व्लॉग वगैरे तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी नक्की नाही का तुमच्यासाठी डेली व्लॉग घेऊन येईन. Bye bye.